नमस्कार नमस्कार. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, श्री देवदत्त. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogsवरती सर्वांचं स्वागत आहे. छान छान comedy व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलला व्हिजिट द्या आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. मी पण भाजी बसून खुडतो आता.
मी काय होते ना बस इथं बसा ना, हे ते तो टकल खडा ना.
नमस्कार नमस्कार अनिल दादा परत इकडं पण आले. धन्यवाद दादा, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. स्क्रीनला डबल टच केलं की लाईव्हला लाईक होऊन जातं. नक्की स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. तुझ्या रेसिपीच्या चॅनलला फक्त हे होतं, इंग्लिश येत होतं.
काय? काय ते?
लाईक डन, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद दादा. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. काय चाललंय बोला बोला. श्री स्वामी समर्थ. ताई दादा कसे आहेत? झालं का चहा पाणी? चहा पाणी झालं दादा.
भाजी खुडायला
आणि भाजी खुडायला आलेलो आहे. हरभऱ्याची भाजी लावलेली. खूप हरभऱ्याची भाजी आवडते दादा, त्याच्यासाठी शेतामध्ये लावलेली थोडी. जय शिवराय. सिग्नलवरती उभा आहे म्हणून कॉमेंट्स केली. धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. काळजी घ्या. Supporting message. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा आणि कसा वाटतोय व्ह्यू नक्कीच सांगा. Supporting message. जय गजानन माऊली, जय गजानन माऊली. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. राहुल नमस्कार नमस्कार. राहुल कसा आहे? राहुल कसा आहे? बघ तुझी ताई इकडे भाजी खोडते. हा.
अरे बाबा, तुम्ही लई खुडत, तुम्ही लई शेतीवाले.
श्री स्वामी समर्थ. बघ तुझ्या तुझ्या ताईने इकडे 2 एकर शेती घेतली राहुल. खूप छान, खूप छान. तुझ्या ताईनी 2 एकर शेती घेतली आणि त्याच्यामध्ये लावली हरभऱ्याची भाजी.
एक एकर.
खूप छान दादा, धन्यवाद धन्यवाद. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा. मस्त मस्त. हां हां, कधी कॉमेंट नाही करत, व्हिडिओ नाही बघत आणि मस्त मस्त म्हणतोय. हां, आहे का एका तरी व्हिडिओला कॉमेंट्स? हो का? हो हो.
बघ किती मस्त भाजी आली बघ.
पाहू शकता मस्त अशी हरभऱ्याची भाजी आहे.
हां, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. छान छान असे comedy व्हिडिओ आहेत. अनिल दादा हसत आहे. हो हो, तुमच्या आशीर्वादाने चांगलं चाललंय. हो, असं आहे का? चालतंय चालतंय, चांगलंच राहू दे. अनिल दादा हसत आहे. हो हो, हसायचं, खेळायचं, मस्त जीवन जगायचं. कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही, कोणाला टेन्शन द्यायचं नाही, नाही का? कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. सगळे व्हिडिओला कमेंट्स आहे आणि लाईक आहे. बाळा, कॉमेंट्स केले तर आम्हाला इकडे दिसते बाळा.
लाईक नाही दिसत.
<clears throat> Like नाही कळत, पण कॉमेंट्स केले तर आम्हाला समजते. राहुल कुठल्या याच्यावरती करतो काही कळत नाही.
दिसतं ना?
इंस्टाला करतो का कशाला करतो काय माहिती. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा. 5 नंबर लाईक डन. सीसीवाल्यानो खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला.
लाईक पण करतो, कमेंट पण करतो.
भाजी काढत आहे का? हो हो, तुमची मुलगी भाजी काढत आहे.
कोण?
हरभऱ्याची भाजी तुम्ही खूप दाखवता ना. आ?
कोण?
<clears throat> मला तुमची मुलगी हरभऱ्याची भाजी बनवत आहे, हो का?
तर हरभऱ्याची भाजी. आई, तुम्ही पुण्यावरून घेऊन गेलते ना? किती 30 रुपये, 30 रुपयाची किती 100 ग्रॅम का काहीतरी घेऊन गेल.
हा, तवापासून तिला भाजी खाऊशी वाटलेली.
मग लावली आणि एकदा करून खाली एवढीशीच झाली.
<clears throat> इंस्टाग्रामला, यूट्यूबला व्हिडिओ बघत जा. सुधीर दादा नमस्कार नमस्कार. आशु लाइव व्लॉग्स, मैं भी आप सभी का स्वागत है. स्वागत आहे सर्वांचं मित्रांनो. नक्की स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या. अश्विनी वीनबाई घाबरली नाही.
कशाला?
अश्विनबाई, अश्विनी वीनबाई घाबरली नाही. <clears throat>
कुठला इकडं?
अश्विनीला समजला नाही कुठला व्हिडिओ मामी, कुठला व्हिडिओ अश्विनीला समजला नाही. तो भोवा नाही का, तो याच्यावर टाकलेला आहे ना या चॅनलवरती, तो व्हिडिओ समजला समजला समजला.
हा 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 हा.
परत येते नक्कल करून. स्वागत आहे सर्वांचं, नक्कीच सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. Ashwini Somoshi Vlogsवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि हा फुकटचा मार खावा लागला, असंच कामं करते, नुसता फुकटचा मार खाती.
घाबरलं नाही पण मार खावा लागला ना मग.
लपून बसलेला. हो हो, समजला समजला. कॉमेंट्स करा. RFT दादा स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवरती. नक्कीच स्क्रीनला डबल टच करून राहिला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि भरपूर असे मसाल्याचे पदार्थ पाहायला भेटतील मित्रांनो. मला जमेल तसं करतो कॉमेंट दादा. ओके ओके दादा, काय हरकत नाही, काही हरकत नाही. गाडी चालवत आहे आणि काळजी घ्या दादा. पाहू शकता काळी मिरीचा वेल पाहू शकता, काळी मिरी. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, Ashwini Somoshi Vlogsवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. नक्की स्क्रीनला डबल टच करून राहिला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि काळी मिरी कशी वाटते नक्कीच सांगा. आणि कोणाला पाहिजे असेल तर तेही सांगा. मस्तपैकी काळी मिरी भेटते इकडं, घरगुती काळी मिरी आहे. कॉमेंट करा. सीसीवाल्यानो खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. इथं पण काळी मिरीचं झाड आहे. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. बोला बोला.
तेजपत्त्याचं झाड, खूप मोठं तेजपत्त्याचं झाड झालेलं आहे, पूर्ण वरतीपर्यंत गेलेलं आहे. सीसीवाल्यानो, खाली या लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा मित्रांनो. नक्कीच आपल्या चॅनलवरती छान छान असे comedy व्हिडिओ असतात, नक्कीच जाऊन पहा. विक्रम दादा, तुम्ही कुठे राहता व काळी मिरी कशी असते? <clears throat> काळी मिरी इकडे दादा 500 रुपये किलो आहे.
550.
<clears throat> 500 रुपये किलो आहे. आम्ही पुणेकर आहोत दादा, पण कर्नाटकला कामानिमित्त कर्नाटकला असतो. आणि विक्रम दादा, आपण कुठून आहेत नक्कीच सांगा. तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे दादा. काळी मिरी इकडं 500 रुपये, 550 रुपये किलो भेटते.
घरगुती
घरगुती आहे आणि खूप छान अशी काळी मिरी भेटते इकडं. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नक्की स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. मी हसतो, तुम्ही हसा. पाहू शकता हरभऱ्याची भाजी खुडत आहे. पवन दादा, परी जय महाराष्ट्र, मैं आपका सऊदी अरेबिया से देख रहा हूँ. नमस्ते नमस्ते नमस्कार.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते नमस्ते. स्वागत आहे
स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती.
सर्वांचं स्वागत आहे.
मी जळगाव जिल्हा इथून आहे, शेतकरी आहे. अरे वा, खूप छान दादा. विक्रम दादा, मग तुमच्याकडे ही भाजी भेटते का? हरभऱ्याची भाजी भेटते का? मी खाण्यासाठी लावलेली आहे. खूप छान, धन्यवाद धन्यवाद, मनापासून धन्यवाद. पवन जी नमस्ते नमस्ते, आपका भी हमारे चॅनल के ऊपर स्वागत है. आणि पाहू शकता हरभऱ्याची भाजी आहे, छान अशी हरभऱ्याची भाजी आहे. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि छान छान असे comedy व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि कसे वाटतात तेही सांगा मित्रांनो. बोला बोला.
तिकडे दाट होती ना, तिकडे जास्त वेळ आली.
स्वागतम स्वागतम सुसम. हरभरा आहे पण मसाले नाही हो, असं आहे का? मसाले आपल्या तिकडे भेटत नाही दादा, इकडे भरपूर प्रमाणात मसाले भेटतात दादा, इकडं भरपूर प्रमाणात मसाले भेटतात.
इकडे इकडे पीक घेतलं जातं.
चला <clears throat> अजून पण तुम्हाला दाखवतो मी, वेगवेगळ्या वनस्पती दाखवतो. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogsवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि सुपाऱ्याची शेती पाहू शकता, ही सुपाऱ्यांची शेती आहे. सुपाऱ्यांचं उत्पन्न कर्नाटकला घेतलं जातं. ही सुपाऱ्यांची शेती आहे, सुपाऱ्यांची झाड आहे. झाली का भाजी खोडून? हा थोडी राहिली मामी, थोडी राहिली. सांगली सातारा कराड मार्गे जाणारी कोल्हापूरची गाडी 1552 प्लॉटवर कसा उभी आहे. चला पटपट लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आमच्या दादाला सपोर्ट करा. सर्वजण खाली कमेंट्स करा, मग पुढे जा. बरोबर आहे. आणि पाहू शकता काळी मिरीचा वेल आहे, काळी मिरी आहे. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आणि नक्कीच चॅनलवरती जाऊन मित्रांनो आपले व्हिडिओ पहा, छान छान असे comedy व्हिडिओ पाहायला भेटतील. अननसाचं झाड पण आहे.
राम भक्ति स्टूडियो नमस्ते, जय श्री राम, जय श्री राम. आपका भी चैनल के ऊपर स्वागत है. रुद्र कुमावत नमस्ते नमस्ते. ममता जी नमस्ते नमस्ते. राधे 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 राधे. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogsवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. राधे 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 राधे. जे कोणी नवीन असतील नक्कीच स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. केळीचं झाड आहे पाहू शकता, केळीचा नंगर खूप वरती लागलाय ग. हां, राधे राधे ममताजी राधे राधे. रुद्रा कुमावत गे गे फ्री फायर खेलते हो क्या? नहीं दादा, फ्री फायर नहीं खेलते हैं, फ्री फायर नहीं खेलते हैं. पाहू शकता सुपारी आहे आणि सुपाऱ्याचं उत्पन्न काढलं जातं. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. छान छान असे comedy व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती. बोल जरा.
कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करत चला. Ashwini Somoshi Vlogsवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आपले छान छान असे व्हिडिओ असतात, comedy व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा, कसे वाटतात तेही सांगा. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल.
17 नंबर लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. नक्कीच स्क्रीनला विहीनबाई कुठं आहेत? विहीनबाई भाचीकडे गेलेले आहेत. आमची भाची राहते बाजूला मामी. तर विहीनबाईचा 8 दिवस दौरा तिकडं असतो, 8 दिवस दौरा आमच्याकडं असतो. 8 दिवस इकडं असतात, 8 दिवस तिकडं असतात.
काय
घरापासून जवळच आहे, भाची आहे, मोठ्या मुलीची मुलगी आहे, तिकडं असते. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा.
मला वाटलं
झाला का चहा वगैरे झाला का मामी? आणि तब्येत वगैरे बरी आहे का? थंडी आहे, काळजी घ्या, काळजी घ्या.
हो हो.
कुणाकडे असते भाची? म्हणजे आमची जी मोठी मुलगी आहे ना, आमची जी मोठी बहीण आहे ना, त्यांच्या मुलीकडे असते. इथून जवळच आहे. 100 लोक जोडलेले आहेत मित्रांनो. नक्की स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
तेही इकडेच राहतात का? आई तेही इकडेच राहतात आणि त्यांच्याही छोट्या मुली आहे ना, मग त्या म्हणत राहत्या आजी आमच्याकडे पण या, मग मग तिकडे जात राहतात.
<clears throat> चहाच घेत आहे हो का? अरे वा, खूप छान.
2-3 दिवस तिकडे थांबतात.
आणि सुपारी वगैरे खाता का मामी तुम्ही? सुपारी खाता असाल तर सुपारी येताना घेऊन येतो.
<laughs> नाही
स्क्रीनवरती डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. हो का तुमच्या भाचीकडे? हो हो, आमच्या भाचीकडे म्हणजे आईच्या मुलीची मुलगी, नातीकडं, नातीकडं.
ना तिकडं.
कोणच्या टक्का शेती है ये सुपारी का खेती है, देख सकते हो. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. मी असतो, तुम्ही हसा. कॉमेंट्स करा. 125 लोक पाहत आहे. नाही मला त्रास होतो सुपारी खाल्ली की, असं का? Okay okay.
आमच्या आई.
आणि नक्कीच आमची आई कुटुंब कुटुंब खाते.
<laughs>
तुमची विहीनबाई मसाल्याच्या दांड्याने कुटुंब कुटुंब खाते.
खलबत्ताच्या दांड्याने.
हा, खलबत्त्याचा दांडा आहे ना, त्याने कुटुंब कुटुंब खाते.
चावत नाही.
चावत नाही तरी कुटुंब कुटुंब खाते. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. छान अशी पाहू शकता भाजी खुडत आहे, हरभऱ्याची भाजी आहे. 19 नंबर लाईक डन. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
केवढं वाढलं ना तरी.
आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. छान छान असे comedy व्हिडिओ अपलोड होतात आपल्या चॅनलवरती, नक्कीच चॅनलवरती जाऊन आणि पाहू शकता. मस्तपैकी हरभऱ्याची भाजी आहे.
झाली बर का आई?
आणि कुणाकुणाला भाजी आवडते नक्कीच सांगा. एक पावशेर पण नसेल, पावशेर तर लांबच राहिली.
झाली. मी मोजून बघा. <laughs>
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. स्वागत आहे हनुमंत दादा, नमस्कार नमस्कार. छान छान, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आपल्या मीनाक्षी बुरुद आपल्या मामी आहेत, नक्कीच त्यांच्याही चॅनल कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करत चला. बोला बोला. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आणि कशी वाटते शेती नक्कीच सांगा. याची शेती कशी वाटते, सुपारीची शेती कशी वाटते नक्कीच सांगा मित्रांनो. पाहू शकता सुपारी पडली आता खाली.
घेतलं.
आवर आवर बस झालं, चल जरा असं फिर, जरा मला दाखवते. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. छान छान, धन्यवाद धन्यवाद मामी, मनापासून धन्यवाद. कर्नाटकमधून आहे लाईव्ह. हो हो, कर्नाटकमधून लाईव्ह आहे. आणि सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे मित्रांनो. नक्की चॅनलला सपोर्ट करा. छान छान असे comedy व्हिडिओ असतात. आपण महाराष्ट्रीयन आहोत. श्री छत्रपती बस झालं ना ए.
पुणेकर आहोत.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी इथून आहोत, पण कामानिमित्त कर्नाटकला असतो. तिथं ठेव जरा आणि जरा त्या दिवसासारखं फिर, माहिती दे. बोला बोला. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. काय चाललंय सर्वांचं?
मस्त आपली भाजी खुडून झालेली आहे. हरभऱ्याची भाजी खुडून झालेली आहे. आता मस्त एक फेरफटका मारूया शेतामध्ये.
छान, धन्यवाद धन्यवाद.
मस्त अशी आपली भाजी, हरभऱ्याची भाजी कशी वाटते नक्की सांगा.
आणि नक्कीच 2 दिवसामध्ये हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी पण येईल.
हो, अशू रेसिपी मराठीवर.
<clears throat>
आणि आपण
भरपूर छान. हा हा, भरपूर झाली.
हो हो, मग आता विकत इकडे
शिजून किती होणार ती? शिजून किती होणार?
पण भेटतच नाही तर तेवढं मन समाधान होईल. <laughs> लाईक लाईक जरा डबल टॅप केलं म्हणजे लाईक होऊन जातं. आणि नवीन असेल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. comedy व्हिडिओ असतात, छान छान आपले comedy व्हिडिओ असतात. आणि आता तेजपत्ता आहे,
अख्खा यूट्यूबला खाऊन उरेल. हो, अख्खी यूट्यूब लोकांना खाऊन उरेल.
<laughs> हो हो. आणि लोक म्हणायचे, आपले पूर्वज म्हणायचे, 1 ते 7 जणांनी खाल्ला होता, तर ती तर आई
हां, खाली कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो.
चांगलं आहे,
छान छान असे comedy व्हिडिओ असतात.
मस्त आपण तेजपत्ता.
तेजपत्त्याचं झाड आहे, पाहू शकता.
हो, चांगला घे.
तेजपत्त्याचं झाड आहे, जे चांगलं आहे तोच घे ना.
हा,
स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
कॉमेंट करायला, लाईक करत चला. आणि खूप खूप सोसांच्या वेळेस खूप मच्छर होतात. हा, देख एक वडा खाली.
इकडं पण साईडला आहे, ती फांदीच खाली घे. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. 100 लोक जोडलेले आहेत मित्रांनो. तमालपत्र, हो हो, इकडची बघ, तमालपत्र बोललं जातात.
हो, तमालपत्र म्हटलं जातं. ही ही
हां, तमालपत्र बोललं जातात. पहा ना किती मोठं झाड आहे. आई, मावशी, मामी, किती मोठं झाड आहे पाहू शकता. छान जान, हो हो, धन्यवाद धन्यवाद. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा मित्रांनो.
हा, मस्त पान.
निबार पानं पाहिजेत.
हा, मग त्यासाठीच निबर पाणी घेतली. ही छोटी पान निबर ते धुवायला पाहिजे बघ असते ना.
क्लीन दोन वाळत घालायची.
हा,
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा.
त्याच्यावर जाळ.
रेखाताई नमस्कार नमस्कार, तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे.
स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे. Ashwini Somoshi.
अन्नू वैभव दादा नमस्कार. जावई बापू गोंधळले, हो हो, गोंधळलो गोंधळलो.
<laughs>
आई, मावशी, सासूबाई, मामी. <laughs> कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. छान छान, धन्यवाद धन्यवाद. आणि बिर्याणीचा पत्ता पाहू
असं वास येत नाही, पण कट करून जर भातामध्ये बॉईल पाण्यामध्ये टाकलं ना, खूप छान असं तांदळाच्या आधीच वास सुटतो, जसं काही भात शिजतोय असं होतोय.
नमस्कार नमस्कार. आमच्याकडे पण सेम असंच आहे. अरे वा, खूप छान.
तेच पत्ता कोण आहे?
हां, नवीन आहे कोणतरी. छान. काय बोलावं बाई, हो हो, काय बोलावं समजत नाही.
आणि बघ काळी मिरी, काळी मिरी किती छान अशी काळी मिरी आहे. लावला लाईक करत चला, डबल टॅप केलं म्हणजे लाईक होऊन जातं.
भाताचं झाड, भाताचं झाड.
भाताचं झाड नाहीये. <laughs> आणि ही काळी मिरी पिकल्यानंतर लाल होते या पद्धतीने.
झेंडे झेंडे, शैलन झेंडे नमस्कार. काळी मिरी आहे, हो हो, काळी मिरी आहे.
हो हो, काळी मिरी आहे. आणि
कॉमेंट्स करा. 150 लोक पाहत आहेत मित्रांनो. स्क्रीनला डबल टच.
काळी मिरीचे झाड
लोकेशन कुठलं आहे? कर्नाटक आहे दादा, कर्नाटकला हो.
मस्त काजूच्या झाडावर गेलेले आहे.
हे काजूचं झाड आहे का? काजूच्या झाडावरती काळी मिरी पाहू शकता. छान छान, धन्यवाद धन्यवाद.
मस्त
तुझ्या हातात आहे ते पान. हे पान का? हे पान भाताचं पान नाही आहे, हे जे बिर्याणीमध्ये टाकतात सुवासिक पान आहे.
आहे. म्हणजे
याचा खुशबू चांगला येतो. बिर्याणीमध्ये टाकलं का छान सेंट येतो.
याला बिर्याणीचाच पत्ता म्हटलं.